नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, Good News म्हणायला हरकत नाही का आणखीन 100 seats ह्या वाढलेल्या आहेत. त्याचीच आता ही नोटीस आलेली आहे. तर लेटेस्ट न्यूज आहे ही. MCCचं त्यांनी जे शेड्यूल होतं जुनं, ते पुन्हा परत त्यांनी रिवाईज करून त्यांनी आणखीन डेट एक्सटेंड केलेली आहे. तर आज उशिरापर्यंत तुम्हाला चॉईस फिलिंग आणि लॉकिंग अगदी असणार आहे. तर तुम्हाला आज उशिरा 9 वाजता तुम्हाला चॉईस लॉकिंग चालू होणार आहे आणि त्यानंतर उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत, सकाळी 10, उद्या 10 तारखेला सकाळी 8 वाजेपर्यंत चॉईस लॉकिंग सिस्टीम राहणार आहे. तर हे पूर्णपणे शेड्यूल आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. ज्या विद्यार्थ्यांनी अगदी MCCचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल, त्याच्यामध्ये अगदी गव्हर्नमेंट असेल किंवा आपल्याला 15% ऑल इंडिया कोठा असेल किंवा आपल्याला जे डीम्डमध्ये जे जे विद्यार्थी इंटरेस्टेड असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप अगदी न्यूज महत्त्वाची राहणार आहे, कारण ह्या ठिकाणी अगदी 100 seats वाढलेले आहेत. ओके, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ह्याची पूर्णपणे डिटेल्स माहिती कळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही संध्याकाळी 9 वाजता लॉकिंग चालू होणार आहे, ते उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत राहणार आहे आणि त्यानंतर आपल्याला 10 तारखेला प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट असं आपल्याला रिझल्ट येणार आहे आणि त्यानंतर फायनल रिझल्ट हे 11 तारखेला येणार आहे. आणि त्यानंतर रिपोर्टिंगचा पण टायमिंग त्यांनी 13 ते 21 एवढा हा असा दिलेला आहे. तर हे पूर्णपणे राऊंड 3चं, राऊंड 3चं MCCचं हे वेळापत्रक आलेलं आहे आणि त्यामध्ये अगदी लेटेस्ट न्यूजसुद्धा त्यांनी आज आत्ता प्रकाशित केलेली आहे. MCCच्या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर MBBSच्या आणखी 100 seats वाढलेल्या आहेत. तर ह्या पूर्णपणे डीम्डमध्ये आलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या आम्ही पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये डीम्ड कॉलेजमध्ये निगोशिएटमध्ये ॲडमिशन्स केलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी थर्ड राऊंडमध्ये, म्हणजे आज तुम्हाला हा चान्स राहणार आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना डीम्डमध्ये जर इंटरेस्टेड असेल, आता ज्या कॉलेजची फी आहे त्यामध्ये निगोशिएट करून तिथे ॲडमिशन्स आम्ही करून देत आलेले आहोत. त्यामुळे तुम्हाला हा गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे असं म्हणायला हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे आणखी वेळ आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अगदी चॉईस फिलिंग केली असेल डीम्डची, तरीसुद्धा काही हरकत नाही. पण जे काही असे कॉलेजेस आमच्याकडे आलेले आहेत, तर त्या कॉलेजची फी किती आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अगदी फी स्ट्रक्चर कमी करून, म्हणजे निगोशिएट करून तिथे ॲडमिशन्स करून देण्यात येणार आहे. अगदी मी स्वतः तिथे येऊन तुम्हाला ॲडमिशन्स करून देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे व्हिडिओ आता हा पाहत असाल, अगदी तुमच्या गरजूंना, मित्रांना किंवा नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ सेंड करा आणि त्यांना ही पूर्णपणे माहिती सांगा, कारण हा थर्ड राऊंडचा लेटेस्ट हा आत्ता न्यूज आलेली आहे की अगदी 100 seats आपल्याला हातामध्ये आपल्या आलेल्या आहेत. त्यामुळे अगदी कटऑफवरती सुद्धाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी 200, 250 असेही मार्क असतील, त्याही विद्यार्थ्यांना 100% तिथे ॲडमिशन्स होणार आहे आणि ते पण निगोशिएटमध्ये होणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. हे सगळ्यात इम्पॉर्टन्स आहे, कारण खूप सारे विद्यार्थी विचारत होते मला फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना अगदी 200-250च्या मार्कच्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेल्या नाही आहेत बऱ्याच कॉलेजमध्ये. तर त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी ही गोल्डन चान्स आहे असं म्हणायला हरकत नाही. अगदी 200-250 मार्कलासुद्धा सीट अलाउड होऊ शकते आणि ते पण फीमध्ये निगोशिएट होऊन. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ही लेटेस्ट न्यूज आहे. MCCने आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे की अगदी वेबसाईटवरती पण तिथं न्यूज दिलेली आहे त्यांनी. अगदी MBBSच्या अशा ह्या 100 सीट्स तब्बल वाढलेले आहेत, त्यामुळे तिथे तुम्हाला 100% चान्स राहणार आहे ॲडमिशनचा. तर जे काही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील त्यांनी नक्कीच मला मेसेज कॉल करा, डायरेक्ट कॉलही करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि डायरेक्ट कॉल करून अगदी माहिती विचारू शकता. कारण विद्यार्थी मित्रांनो, आजच आपल्याला एक दिवस हातात आहे की जेणेकरून तुमचे अगदी वर्षही वाया जाणार नाही आणि तुमची जी फी आहे त्याच्यामध्ये सुद्धा अगदी तुम्हाला बऱ्यापैकी निगोशिएट करून तिथे ॲडमिशन करून दिलं जाणार आहे. तुम्ही नक्कीच वेळ न घालवता अगदी तुम्ही लवकर कॉल करा आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करा की जेणेकरून तुमचं वर्षही वाया जाणार नाही आणि तुमच्या फीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी तिथे फी मायनस होऊ शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि इतरांना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की कोणते ते कॉलेजेस आहेत आणि कोणत्या ठिकाणी अगदी निगोशिएट करून दिलं जाईल, हे अगदी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, पूर्ण डिटेल्स तुम्हाला माहिती दिली जाईल आणि ॲडमिशन मी स्वतः येऊन करून दिलं जाईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.